तर मित्रांनो, आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आज आपण आहे खडकवासला धरण येथे, जे की पुण्याच्या पाण्याचा मेन स्रोत मानला जातो. हे जे खडकवासला धरण आहे, इथून पूर्ण पुणे सिटीला पिण्याचं पाणी पुरवलं जातं आणि जवळपास आसपास जे काही शेती आहे त्या शेतीला देखील पाणी या धरणातून वापरलं जातं. तर असं हे खडकवासला धरण मुख्य पर्यटन स्थळ आहे पुण्यामधलं. तर आम्ही ते आज आलेलो आहे हे खडकवासला धरण बघायला, तुम्ही पाहू शकताय. आणि इकडे बघा, हा विहान काय करतोय मस्ती. हा बघा विहान, बाळा हाय कर. कुठे आला तू? कुठे आलं बाळ माझं? हाय करतोय. अरे बापरे, हे बघ तिकडे काय आहे बघ, हे बघ काय रे विहान, काय आहे इकडं?